अखेर लाडक्या भाऊ योजनेचा GR आलाच. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर लाडका भाऊ योजना देखील जाहीर करा अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली होती. त्यानंतर शिंदे सरकारने तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आहे. यालाच लाडका भाऊ योजना असं देखील म्हटलं जात आहे. या योजनेचा GR जारी केला गेला असून त्यामध्ये अट आणि नियम सांगितले गेलेले आहेत. त्यानुसारच या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. 12वी, ITI, पदवी, पदविका व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या असलेल्या वेगवेगळ्या उमेदवारांना यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला म्हणजेच उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक असेल तरच याचा लाभ आपल्याला मिळणार आहे. लाडका भाऊ योजनेचा लाभ एका व्यक्तीला एकदाच घेता येणार आहे. 12वी पास असलेल्या उमेदवाराला 6,000 रुपये आणि ITI पदविका पास असलेल्या उमेदवाराला 10,000 रुपये आणि पदवीधर पदव्युत्तर उमेदवाराला 10,000 रुपये दिले जाणार आहेत. तर अटी काय आहेत पाहूयात या व्हिडिओमध्ये. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे वय किमान 18 ते 35 या दरम्यान असायला हवे. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेचा लाभ महाराष्ट्राचा अधिवास असलेल्या उमेदवारालाच घेता येणार आहे. आणि सोबतच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधारसोबत बँक खाते लिंक असणे हे सुद्धा तितकेच गरजेचे मानले जात आहे. प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन उमेदवाराच्या थेट बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने दर महिना करण्यात येणार आहे. धन्यवाद. अधिक माहितीसाठी पाहत रहा Khabarkatta-लईभारी.